मित्रांनो, हा जो कालभैरव यांचा मंत्र आहे, हा मंत्र जपताना, बोलताना तुमचे दुःख, तुमच्या मनातील पीडा, तुमच्या मनातील अडचणी, तुमच्या समोरील समस्या, सोबतच तुमच्या मनात अनेक दिवसापासून असणाऱ्या इच्छा आणि स्वप्न सर्व काही कालभैरव देवापुढं मांडण्याचा प्रयत्न करा. आणि हा जो मंत्र आहे हा मंत्र मनापासून उच्चारा, जणू तुम्ही कालभैरव देवाशी थेट बोलत आहात. त्यांचं तेजस्वी रूप, त्यांचा दैवी प्रकाश जणू तुमच्या मनात प्रकट होत आहे. तर मित्रांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये नक्कीच चमत्कार घडवेल. मित्रांनो, भगवान कालभैरव महादेवाचं तेजस्वी स्वरूप जे संकटांचे हर्ता आहेत आणि सुख समृद्धीचे दाता आहेत, त्यांचा हा पवित्र गायत्री मंत्र आहे. आणि हा मंत्र तुमच्या हृदयातील प्रत्येक दुःखाला मिटवतो, प्रत्येक संकटाला दूर करतो, प्रत्येक अडचण तुमची संपवतो आणि तुमच्या जीवनामध्ये यश आणतो, कीर्ती आणतो, पैसा आणतो, समृद्धी आणतो आणि ऐश्वर आणतो. तर मित्रांनो, हा मंत्र जपावा कसा आणि कधी हे व्यवस्थित समजावून घ्या. हा मंत्र शक्यतो शनिवारी जपावा, संध्याकाळी हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही सहा सात नंतर केव्हाही हा मंत्र जपू शकता, पण तसं पाहिलं तर भक्तीला वेळेचं बंधन नसतं. मनात श्रद्धा असेल तेव्हा तुम्ही हा जप करू शकता. हा मंत्र जप करताना स्वच्छ कपडे परिधान करा. घरामध्ये किंवा मंदिरामध्ये कालभैरवाचे चित्र, मूर्ती ठेवा. त्यांच्यासमोर तुपाचा किंवा तिळाच्या तिळाचा दिवा लावा. काळे तीळ, गूळ, फुले त्यांना अर्पण करा आणि जपमाळ घेऊन एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. मित्रांनो, हा मंत्र जपताना शांत बसायचंय, मन एकाग्र करायचंय, डोळे बंद करायचे आणि सोबतच तुमच्या मनातील दुःख, अडचणी, समस्या मांडायच्यात आणि तुम्हाला जे हवं, म्हणजे तुमच्या मनातील ज्या इच्छा आहेत, जे स्वप्न आहेत, जे तुम्हाला मिळावं हवं असं वाटतं ते कालभैरव देवापुढं तुम्हाला मांडायचं आहे. आणि हा मंत्र मनापासून उच्चारा आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवेल म्हणजे घडवेल. तुमच्या घरामध्ये सुख आणेल, व्यवसायामध्ये प्रगती होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालभैरव तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत आहेत हे मनात पक्क बांधून घ्या. कारण ते आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. फक्त त्यासाठी तुमची निष्ठा, तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा ही कालभैरव देवावर असायला हवी. मित्रांनो, कालभैरवांच्या कृपेने तुमचं जीवन आनंदमय आणि समृद्ध होवो. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला सदा मिळो. आणि सोबतच आमच्या चॅनलच्या या भक्तीच्या प्रवासामध्ये तुम्ही सगळे आमच्यासोबत राहा आणि आपणही पुढील काही मिनिटे या तेजस्वी, अद्भुत आणि शक्तिशाली मंत्राचा जप करूया.
ॐ भैरवाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात्. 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 ॐ भैरवाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात्.
om bhairavay vidmahe महादेवाय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात्. ॐ भैरवाय विद्महे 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 महादेवाय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात्.